आज ग्रीन सोल्युशन्स या कंपनीचा तेराव्या वर्धापन निमित्त दिनानिमित्त मी उपस्थित राहिलो होतो. सागर अहिवळे आणि आरती अहिवळे या <clears throat> दोन अ, दाम्पत्यांची ही कंपनी, अ, एका कंपनीपासून आता त्या पंधरा कंपन्या झाल्यात आणि त्या <clears throat> पर्यावरणाशी निगडीत सगळे कामं करतात. तर मला असं वाटतं की हे फर्स्ट जनरेशन आंत्रप्रिनर्स जे सागर जे आहेत, तर हे नवीन तरुणांना इन्स्पिरेशन राहील की कुठल्याही क्षेत्रात जर तुम्ही मन लावून काम केलं तर तुम्ही ग्लोबल लीडर होऊ शकता. तर निश्चित ही कंपनी ग्लोबल लीडर होईल. आजचा अनुभव माझा खूप छान होता. अ, ह्या कंपनीचे जवळपास साडेतीनशे एम्प्लॉई आहेत, तर हे साडेतीनशे एम्प्लॉई आणि विथ त्यांच्या फॅमिलीसोबत ते आले होते. तर मला ही कंपनी एका कुटुंबासारखी वाटली आणि <clears throat> निश्चित ही कंपनी मला वाटतं लवकरच स्टॉक मार्केटमध्ये दिसेल आणि जागतिक लेवलला ही नाव करत. तर एक अ, मराठी तरुण गेल्या बारा तेरा वर्षात एक कंपनी उभा करतो आणि स्वतःला सिद्ध करतो, हे कौतुकास्पद आहे. तर अ, ही गोष्ट महाराष्ट्रात अ, काम करणाऱ्या नवीन पिढीतल्या प्रत्येक तरुणाला प्रेरणादायी राहील की आपण कुठलंही क्षेत्र धरून जर त्याच्यात डेडिकेटली मेहनत घेतली तर एक एम्पायर उभा राहू शकतो. तर सागर अहिवळे आणि आरती अहिवळे यांच्या ग्रीन सोल्युशन्स आणि पूर्ण टीमला माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद देतो की इतक्या सुंदर कार्यक्रमात मला बोलवलं.
नमस्कार, मी आरती सागर अहिवळे. ॲक्च्युली मी director, Greenex environmental sustainability services. आज आमचा तेरावा वर्धापन दिन अ, दिवस आहे. आमची ॲक्च्युली सुरुवात ग्रीन सोल्युशन ह्या संकल्पनेपासून दोन हजार बावीस दोन हजार बारा साली झाली होती आणि आज दोन हजार पंचवीस साली आम्ही या सर्वांच्या साक्षीने एवढा मोठा प्रवास केलेला आहे. अ, आम्ही दोन लोकांपासून ही कंपनी सुरुवात केली होती, तर आता आम्ही साधारण तीनशे पन्नासपर्यंत येऊन ठेपलेलो आहोत. आणि आमचं जे ब्रीदवाक्य आहे, लोकल टू ग्लोबल कंप्लायन्स, म्हणजे आम्ही अगदी याची सुरुवात लोकल सर्व्हिसेसपासून केली होती, ते आता आम्ही ग्लोबली काम करतो या क्षेत्रामध्ये. अगदी छोट्या कंपनीपासून ते मोठ्या कंपनीपर्यंत थ्रू आउट the world आमच्याकडे क्लायंट आहेत. पर्यावरण क्षेत्रामध्ये खूप मोठ्या गोष्टींमध्ये आम्ही काम करतो, जे- अ, जसं की कार्बन क्रेडिट्स आहे, कार्बन कॅप्चर आहे, डिकार्बनायझेशन, नेट झिरो आहे, life cycle assessment of products, म्हणजे तुमचं एखादं प्रोडक्ट जर आहे तर ते प्रोडक्ट कसं बनवलं जातं, ते बनवताना त्याचा एन्व्हायरमेंटवरती काय परिणाम होतात, त्याच्यामुळे एन्व्हायरमेंटवरती किती हानी होते आणि ती आपण कशी कमी करू शकतो, या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो. मी प्राऊडली सांगू शकते की आम्ही या क्षेत्र क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ऑलमोस्ट एल सी आणि ई पी डीमध्ये टॉप टेनमध्ये आहोत आणि आतापर्यंतचा प्रवास आमचा इतका छान झाला आहे. नेक्स्ट इयर किंवा नेक्स्ट दोन ते तीन वर्षामध्ये आमचं टार्गेट आहे की I P ओकडे जायचं आणि आमच्या ह्या सर्व्हिस बास्केट वाढवायच्या आणि जागतिक पातळीवरती पण खूप चांगल्या स्वरूपात पर्यावरणासाठी काम करायचं. Thank you.
Me Sagar Chandrakant Aihole. Me green solution green green solution कंपनीचा डायरेक्टर, ग्रुप ऑफ कंपनीचा. याच्यामध्ये आमच्या तेरा कंपनी जे एन्व्हायरमेंट फील्डमध्ये काम करतात. एन्व्हायरमेंट फील्डमध्ये कंप्लायन्सपासून ते आम्ही मॅन्युफॅक्चरिंगपर्यंत सर्व गोष्टी काम गोष्टीवरती काम करतो. आमच्या कंपनीमध्ये एका एम्प्लॉईपासून म्हणजे माझ्यापासून कंपनी चालू झाली ते आज आजपर्यंत आपल्याकडे साडेतीनशे लोक काम करतात. एका क्लायंटपासून आम्ही काम केलं, आता एक हजार प्लस काम आमच्याकडे क्लायंटला आम्ही सर्व्हिस देतो. ते जागतिक म्हणजे लोकलपासून जागतिक पातळीवरती आम्ही लोकांना सर्व्हिस देतो आणि उत्कृष्टरित्या आम्ही लोकांना सर्व्हिस देतो. त्याच्यामध्ये आम्ही प्रोडक्ट लाईफ सायकल असेसमेंट असेल किंवा local compliances, Maharashtra Pollution Control Board त्याच्या रिलेटेड कंप्लायन्स असेल, इंडस्ट्रियल हेल्थ अँड सेफ्टी त्याच्या रिलेटेड कंप्लायन्सेस असेल, वॉटर ट्रीटमेंट प्लांट मॅन्युफॅक्चरिंग कर आहे त्याच्या रिलेटेड आम्ही वर्क करतो. त्यानंतर आम्ही टेक्निकलमध्ये एअर, वॉटर, सॉईल, फूड टेस्टिंगवरती पण काम करतो. त्यानंतर आम्ही आता कार्बन क्रेडिटवरती जो ग्लोबली इश्यू आहे, कॉप ट्वेंटी नाईनवरती जागतिक एकशे अठ्ठ्याण्णव देशांनी येऊन त्याच्यावरती चर्चा केली आणि आपल्याला इंडियाला टार्गेट दिलं आहे की पूर्ण जगाला टार्गेट मिळालेलं आहे की किती पर्सेंट कार कार्बन रिडक्शन करायचं आहे. अशा सुद्धा आम्ही जागतिक पातळीच्या गोष्टी सर्व्हिसेसवरती आम्ही काम करतो. आम्ही कार्बन कार्बन क्रेडिटवरती काम करतो. लोकांनी जे झाडं लावलेले आहेत किंवा लोक सोलार इन्स्टॉल करतात आहे, ह्या सर्वांना आपण परत त्यांना रिबेट्स मिळतात किंवा कार्बन क्रेडिट घेऊन त्यांना त्याचा बेनिफिट देऊ शकतो. एका सिंगल माणसापासून ते कंपनीपर्यंत सर्व लोकांना आपण ते देऊ शकतो. या सर्व्हिसेसमध्ये आम्ही काम करतो. त्यानंतर आमचा दुसरा मोठा आहे की सर्क्युलर इकॉनॉमी. आता इंडियन गव्हर्नमेंटने सर्क्युलर इकॉनॉमीला खूप मोठ्या प्रमाणावरती प्रमोट केलेलं आहे. सर्क्युलर इकॉनॉमी म्हणजे जो घनकचरा आपल्याकडे तयार होतो, जे वस्तू वापरल्यानंतर जे आपण कचऱ्यात टाकतो जातो, तर त्याला परत रियूजमध्ये आणायचं आणि परत त्याला रियूजमध्ये आणून ते सर्कल कंप्लीट करायचं. जसं की आपण प्लास्टिकचं उदाहरण घेऊ शकतो, ई वेस्टचं घेऊ शकतो, स्टीलचं घेऊ शकतो. त्यानंतर आता व्हेकल जे आपल्या व्हेकल आहेत, ज्या पंधरा वर्षानंतर स्क्रॅप झालेले, त्या व्हेकलला परत रिटर्न आणायचं, त्याला स्क्रॅपिंग वेगवेगळं सेग्रिगेट करायचं आणि परत ते यूज करायचं. अशा आपण सर्व्हिसेसमध्ये आम्ही काम करतो. तर आमचा मोटो हा आहे की भारता जे इंडियन गव्हर्नमेंटने, मोदी साहेबांनी दोन हजार सत्तरपर्यंत भारताला न्यूट्रल करायचं ठरवलेलं आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मदत करणे व ते दोन हजार सत्तरचं टार्गेट दोन हजार पन्नासपर्यंत कसं आणता येईल याच्यावरती काम करणे व आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारचे एन्व्हायरमेंट, हवा, पाणी चांगल्या प्रकारे कसं मिळेल आणि त्यामध्ये आमच्या कंपनीचं कसं कंट्रीब्युशन राहील याच्यासाठी आम्ही अग्रेसर असतो आणि त्यासाठीच आम्ही काम करतो. Thank you.
Green solution फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी खरं तर माझा सन्मान केलेला नाही, हा सन्मान जो आहे हा सन्मान पर्यावरणाचा आहे, कारण येणाऱ्या कालखंडामध्ये पर्यावरणाचा आपल्याला जगवणार आहे आणि ह्या पर्यावरणाचा सन्मान होणं फार गरजेचं आहे. प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत, प्लास्टिक मुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. खऱ्या अर्थाने मला वाटतं ह्या ग्रीन फाउंडेशननी ग्रीन सोल्युशननी जो आज सन्मान केला आहे त्याचा निश्चितच या ठिकाणी मला वाटतं आदर होईल. प्रत्येकाने जीवनामध्ये जर आपल्या झाडं लावली तर येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या घरातील जी मुलं आहेत, जी आपली छोटाली बाळं आहेत, ती जगू शकतील, अन्यथा आपण जगू शकणार नाही.
पूर्वजांच्या पुण्य आज जगतोय आणि जर आपण पुण्य जरी ही पर्यावरणाची कमी जर पर्यावरणावर जर पुण्य केली नाही तर भविष्यामध्ये आपली मानवजात टिकू शकणार नाही. तर मी जाता आता हा संदेश संदेश देईल की माणसी जर भारतामध्ये चार झाडे असतील तर प्रत्येक माणसी मला वाटतं ती कुठेतरी पाच हजार झाडे व्हावीत. तर प्रत्येकाने एक झाड नाही मी म्हणणार, आज गरज आहे प्रत्येकाने पाच झाड लावायची. एकशे चाळीस कोटी लोकांनी जर विचार केला तर मला वाटतं कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लागवेल. आणि मला वाटतं आपल्या इंडियामध्ये जे जागतिक तापमानवाढीचं जे संकट घोंगावते ते काही दिवसांमध्ये मला वाटतं नीट होईल. तर त्या मी एवढेच हीच विनंती करेल की प्रत्येकाने झाड लावा. आमचा वन विभागाच्या माध्यमातून उपक्रम चालूच आहेत. मला वाटतं वन विभागातील प्रत्येक व्यक्तीला जर साथ दिली तर मला वाटतं ह्या माध्यमातून फार मोठं काम होईल. मी ग्रीन सोल्युशनचं संपूर्ण परिवाराचं या ठिकाणी ऐन ऐन ऐनवळे परिवाराचं या ठिकाणी मी निश्चितच ऋण व्यक्त करतो आणि भावी जीवनामध्ये त्यांची ही कंपनी ग्रीन सोल्युशन अख्ख्या भारतामध्ये एक नंबरला काम करेल पर्यावरणावर, अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.